एक सुंदर कविता नवऱ्यासाठी. नवरा हा खूपच खोटारडा असतो. बायकोने बनवलेल्या जेवणात किती पण चुका काढणार, परंतु जर बाहेर जेवणाचे आमंत्रण आले तरीसुद्धा ते सोडून घरीच जेवण करणार. नवरा हा खूप खोटारडा असतो. तू दिवसभर फोन चालवतेस म्हणून साधा फोन घेऊन देईल असे बोलतो, परंतु गुपचूप स्मार्टफोन आणून बायकोला आनंदित करतो. नवरा हा खूप खोटारडा असतो. नवरा हा नेहमी बायकोला बोलतो, एक दिवस तुला सोडून जाईन, परंतु खरे तर नवरा आपल्या बायकोशिवाय एक क्षणही राहू शकत नाही. नवरा हा खूप खोटारडा असतो. बायकोच्या हौसमौजबद्दल आणि खर्चाबद्दल नेहमी बोलेल, परंतु जोपर्यंत बायकोची हौस पूर्ण करत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. नवरा हा खूप खोटारडा असतो. मी खूप कठोर आहे असे बायकोला दाखवतो, परंतु बायकोच्या आनंदासाठी नेहमी बायकोपुढे हरत असतो. नवरा हा खूप खोटारडा असतो. माझ्या ऑफिसमध्ये खूप सुंदर सुंदर मुली आहेत असे म्हणून बायकोला जळवतो, परंतु त्याच्या डोळ्यात आणि मनात बायकोच असते. काहीही म्हणा, खरंच नवरा हा खूप खोटारडा असतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.